सोलापूर सोलापूर 77,417 बेघर लाभार्थींना घरकुल मंजूर. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात अजूनही 1,12,000 लाभार्थींना राहायला स्वतःच्या हक्काचा पक्का निवारा नाही, ही वस्तुस्थिती आहे. केंद्र सरकारने आता सर्वच बेघरांसाठी प्रधानमंत्री आवास योजना पुन्हा सुरू केली आहे, तर राज्य सरकारने ओबीसी, एसबीसी घटकांसाठी मोदी आवास योजना सुरू केली आहे. यासह रमाई शबरी आवास योजनाही सुरू आहे. त्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील बेघर लाभार्थींना आगामी 2-3 वर्षात जिल्ह्यातील सर्वच बेघरांना त्यांच्या स्वप्नातील घर म्हणजेच हक्काचा निवारा मिळणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई व शबरी आवास योजना आणि आता मोदी आवास योजना यातून आतापर्यंत सोलापुरातील 77,417 बेघर लाभार्थींना घरकुल मंजूर झाले. त्यातील 58,944 कुटुंबांना आवास योजनांमधून स्वतःच्या हक्काचा निवारा मिळाला आहे. विशेष बाब म्हणजे यापैकी 4319 लाभार्थींना स्वतःची जागा देखील नव्हती, त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून जागा देखील मिळाली आहे. दरम्यान ज्या बेघर लाभार्थींना घरकुल बांधकामासाठी स्वतःची जागा नाही, त्या लाभार्थीस 46.75 चौरस मीटर म्हणजेच 500 चौरस फूट जागा घेण्यासाठी 1 लाखांपर्यंत अनुदान मिळते. पूर्वी हे अनुदान 50,000 रुपये होते. आता उर्वरित बेघर लाभार्थींनाही घरकुलांचा लाभ मिळणार असून त्याच्या उद्दिष्टाचा सध्या जिल्ह्याच्या ग्रामीण विकास यंत्रणेला प्रतीक्षा आहे.